शुक्रवार सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस. संत अँथनी मठाधिकारी स्मृती. संत मार्क लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. काही दिवसांनी येशू पुन्हा कफर्णहुमात आला आणि तो घरी आहे असे लोकांच्या कानी पडले. तेव्हा इतके लोक जमले की दारात देखील त्यांना जागा होईना. तेव्हा तो त्यांना संदेश देत होता. मग लोक त्याच्यापुढे एका पक्षघाती माणसाला घेऊन आले. त्याला चौघांनी उचलून आणले होते. त्यांना दाटीमुळे त्याच्याजवळ जाता येईना, म्हणून तो होता तेथील छप्पर त्यांनी उस्तरून काढले आणि वाट करून ज्या बाजेवर पक्षघाती पडून होता ती खाली सोडली. त्यांचा विश्वास पाहून येशू पक्षघाती माणसाला म्हणाला, मुला, तुझ्या पापांची क्षमा झाली आहे. कित्येक शास्त्री तेथे बसले होते. त्यांच्या मनात असा विचार आला, हा असे का बोलतो? हा दुर्भाषण करतो. एका वाचून म्हणजे देवा वाचून पापांची क्षमा कोण करू शकतो? ते स्वतःशी असा विचार करीत आहेत हे येशूने अंतर्ज्ञानाने लागलेच ओळखून त्यांस म्हटले, तुम्ही आपल्या मनात असले विचार का आणता? तुझ्या पापांची क्षमा झाली आहे असे पक्षघाती माणसाला म्हणणे सोपे किंवा उठ, आपली बाज उचलून चाल असे म्हणणे सोपे? परंतु मनुष्याच्या पुत्राला पृथ्वीवर पापांची क्षमा करण्याचा अधिकार आहे हे तुम्हा समजावे म्हणून. तो पक्षघाती माणसाला म्हणाला, मी तुला सांगतो, उठ, आपली बाज उचलून घे आणि आपल्या घरी जा. मग तो उठला आणि लागलाच आपली बाज उचलून सर्वांच्या देखत निघाला. ह्यावरून सर्वजण थक्क झाले आणि देवाचा गौरव करीत म्हणाले, आम्ही असे कधीच पाहिले नव्हते. चिंतन. प्रभू येशूला आपल्या प्रेषित कार्यामध्ये बऱ्याच विरोधाला सामोरे जावे लागले आणि त्याचा शेवट त्याच्या क्रुसावरील मृत्यूने होतो. प्रभू येशूच्या प्रेषित कार्याची दुसरी बाजू अशी आहे की बऱ्याच लोकांनी त्याच्यावर विश्वास ठेवला, प्रभू येशूजवळ येण्यासाठी आणि त्याला भेटण्यासाठी ते काहीही करायला तयार होते. आजच्या शुभवर्तमानातील पक्षघाती माणसाचे उदाहरण त्याचेच प्रतीक आहे. लोकांचा विश्वास इतका मजबूत होता की घराचे छप्पर उघडून त्यांनी पक्षघाती माणसाला येशूसमोर आणले. त्यांचा विश्वास पाहून प्रथम प्रभू येशू त्या माणसाला त्याच्या पापांची क्षमा करतो. इतरांना ते दुर्भाषण वाटते, परंतु प्रभू येशू आपली ओळख करून देताना आणि त्याला पापांची क्षमा करण्याचा अधिकार आहे म्हणून पक्षघाती माणसाला सांगतो, मी तुला सांगतो, उठ, आपली बाज उचलून घे आणि आपल्या घरी जा. क्षमा करण्यात किती प्रमाणात बरे करण्याची शक्ती आहे हे आपण ओळखू शकतो का? पक्षघाती माणूस फक्त शरीरानेच आजारी नव्हता, तर आध्यात्मिकदृष्ट्या देखील आजारी होता. प्रभू येशूने त्याचा शारीरिक आजारच बरा केला नाही, तर त्याला त्याच्या पापांच्या ओझ्यातून देखील मुक्त केले. आपणास प्रभू येशूने बहाल केलेल्या प्रेम आणि क्षमा ह्या स्वातंत्र्यामध्ये चालण्यास गर्व किंवा असूयासारखी कोणती गोष्ट मज्जाव करते का? प्रभू येशू आपणास पूर्णपणे बरे करण्यासाठी समर्थ आहे. आपणात नम्रता असावी.